श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तेवीस एप्रिलला चैत्र पौर्णिमा, त्याचप्रमाणे हनुमान जयंती ही देखील आलेली आहे. तर आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये काही वस्तू आहेत तर त्या कापुरासोबत जाळायच्या आहेत. त्याचप्रमाणे अजून एक महत्त्वाचा उपाय आहे तर तो देखील आपण याच व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. तर तेवीस एप्रिलला हनुमान जयंती आलेली आहे. तर या दिवशी आपण हनुमान जयंती ही मोठ्या उत्साहाने साजरी केलीच पाहिजे, कारण यामुळे आपल्या जीवनामध्ये असंख्य जे काही दुःख अडचणी आहेत, संकटे आहेत तर ते जळून राख होतात, त्या कमी होतात. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे या दिवशी आपण जे काही छोटे छोटे उपाय केले तर त्याचा देखील आपल्याला जास्त प्रमाणात लाभ हा होत असतो. हनुमानांची कृपा आपल्यावर होते आणि हनुमानजींचा आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत असतो. आणि जेव्हा हनुमानजी आपल्यावर प्रसन्न होतात तेव्हा आपल्याला आयुष्यामध्ये कोणत्याच गोष्टीची भीती, भय, अडचणी ह्या राहत नाहीत. कुठल्याही संकटावर आपण चुटकीसहित मात करतो. तर आयुष्य म्हटलं तर आपल्याला आयुष्यामध्ये संकटे, अडचणी, समस्या या येत असतातच. तर कधी कधी आपल्या जीवनामध्ये आपल्याला भरपूर अशा समस्या ह्या येत असतात, कारण आजकालची जी पिढी आहे तर त्या पिढीला त्यांच्या मनासारखं जर आपण काही करून दिलं नाही तर ते घर डोक्यावर घेत असतात. किंवा आजकाल आपण पाहतच असतो की हे प्रेम प्रकरण बहुतेक असं वाढलेलं आहे, त्यामुळे मुलंही घर सोडून जात आहेत. घरामध्ये चिंता सततची राहत असते आणि आणि आपल्याला खूप टेन्शन देखील आलेलं असतं, कारण आपण इतकी वर्ष जी इज्जत जी आपण कमवलेली असते तर ती काही क्षणामध्येही मातीला मिळत असते आणि अशा भरपूर समस्या, अडचणी, टेन्शन हे आपल्याला येत असतात. म्हणून त्यासाठी देखील आपण एक उपाय करायचा आहे. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय खूप असा प्रभावी उपाय आहे, कारण हनुमान जयंती आहे आणि या दिवशीच आपल्याला हा उपाय अवश्य करायचा आहे. हनुमानजींची कृपा, आशीर्वाद आपल्याला प्राप्त करण्यासाठी आपण हा जो उपाय आहे तर तो देखील करायचा आहे, कारण या कलियुगामध्ये हनुमानजी हे जागृत देवता आहेत तर ते लगेच प्रसन्न देखील होत असतात. त्यामुळे कितीही कठीण परिस्थिती असू द्या, कितीही तुमच्यावरती टेन्शन असू द्या किंवा तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी आहे, खूप तुम्ही उपचार केलेले आहेत, दवाखाना केलेला आहे, परंतु त्या व्यक्तीच्या तब्येतीमध्ये सुधारणा होत नाही. डॉक्टरांनी असं देखील सांगितलेलं आहे की ही व्यक्ती आहे तर ही सहा महिनेच जगणार आहे किंवा अशा भरपूर समस्या देखील आपल्याला जीवनामध्ये ह्या येत असतात. तर त्यासाठीच हा जो उपाय आहे तर हा उपाय खूप असा प्रभावी उपाय आहे. फक्त तुम्ही हनुमानजींना शरण जायचं आहे आणि त्यांची मनापासून भक्तीने प्रार्थना करायची आहे. तुमची कठीणातली कठीण इच्छा आहे, समस्या आहे, जे काही तुमच्यावरती संकट आहेत, अडचणी आहेत तर ते तुम्हाला हनुमानजींना शरण येऊन सांगायचे आहे. बघा, याचे हा इतका प्रभावी असा उपाय आहे तर या यामध्ये तुम्हाला फरक हा नक्कीच जाणवेल. तुमच्या तुमच्यावर जे काही संकटे समस्या आलेल्या आहेत तर त्याचं निराकरण होईल, त्या दूर होतील. खूप प्रभावी असा हा उपाय आहे. तर यासाठी बघा, आपण देवघरासमोर बसायचं आहे, तिथे एक पाट ठेवायचा आहे, त्याच्यावरती लाल कपडा टाकून आपण हनुमानजींचा फोटो असेल तर तो समोर ठेवायचा आहे. दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, धूपदीप दाखवायचे आहेत. त्यांचा आवडीचा नैवेद्य असेल तो देखील आपल्याला गूळ, खोबरं आणि चणे हे देखील ठेवायचे आहेत आणि एक ग्लासमध्ये आपण पाणी भरून ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला फक्त एक काळे उडीद असतात त्याचा एकच दाणा आपल्याला लागणार आहे. तर तो काळ्या उडदाचा दाणा आपल्याला एका डिशमध्ये तिथे ठेवायचा आहे. समोर एक ग्लास भरून पाणी ठेवायचं आहे. हनुमानजींचा शक्तिशाली मंत्र आहे, तो मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. मंत्र असा आहे, ओम भगवते हनुमते नमः. एकदम साधा आणि सोपा मंत्र आहे, ओम भगवते हनुमते नमः. हा जो मंत्र आहे तर तुम्ही कोणत्याही कठीण परिस्थितीमध्ये किंवा तुमच्यावर काही संकटे अडचणी आल्या तर तरी देखील तुम्ही हा मंत्र आहे तर हा मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. त्यामुळे तुमचे जे संकट अडचणी आहेत तर त्या दूर होतात. खूप प्रभावशाली असा हा मंत्र आहे. मंत्र म्हणायच्या अगोदर जो उडदाचा दाणा आहे तर तो तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊनच तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला हनुमान चालीसा आहे तर ते देखील तुम्हाला तीन वेळा म्हणायचं आहे. हनुमान चालीसा तीन वेळा तुम्हाला पठण करायचं आहे किंवा जर तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती लावून द्यायचं आहे आणि ते तुम्ही श्रवण करायचं आहे. परंतु पठण केलं तर याचा तुम्हाला जास्तीत जास्त लाभ हा होणार आहे. बघा, हे झाल्यानंतर मग तुम्हाला जो उडदाचा दाणा आहे तर तो तुम्हाला तोंडामध्ये टाकायचा आहे आणि वरून जे पाणी आपण ग्लासमध्ये ठेवलेलं आहे तर ते पाणी प्यायचं आहे. म्हणजे तो उडीद दाणा आहे तो तुम्हाला चावायचा नाही, तो तसाच तुम्हाला गिळायचा आहे. आणि मग तुम्हाला याच्यानंतर हनुमानजींना कळकळून प्रार्थना करायची आहे, त्यांच्यासमोर तुम्हाला शरण जायचं आहे आणि मग म्हणायचं आहे की माझ्या जीवनामध्ये जे काही संकटे आलेले आहेत, दुःख आलेले आहेत तर ते दूर करा, एवढी मला शक्ती द्या. तुम्ही रा दूत हनुमान आहात आणि माझ्या सर्व मनोकामना आहेत, जे काही माझ्यावरती संकट आलेले आहेत, दुःख आलेले आहेत तर त्याचं निराकरण तुम्ही करा, एवढी मला शक्ती द्या. अशा प्रकारे तुम्हाला या हनुमान जयंतीच्या दिवशीच मंगळवारी हा जो उपाय आहे तर तो अवश्य करायचा आहे किंवा तुम्हाला जमेल तर तुम्ही मंगळवार मंगळवार हा उपाय करू शकता, कारण मंगळवार हा श्री हनुमानजींचा वार आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय अवश्य करा. बघा, खूप प्रभावी असा उपाय आहे. तर हे उपाय शब्दात सांगणे देखील कठीण आहे, तुम्ही समजून घ्या. खूप महत्त्वाचा हा उपाय आहे. तुमच्यावर कोणतेही संकट अडचणी आलेल्या असतील तर त्या दूर होण्यास खूप प्रभावी असा हा उपाय आहे. तर आता आपण पाहू की आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, वाईट दोष आहेत, तर ते दूर करण्यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये कापुरासोबत काही वस्तू आहेत तर त्या अवश्य जाळायच्या आहेत. तर त्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे तर ती दूर होईल आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण हे निर्माण होईल. तर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल किंवा पितृदोष असेल तर आपल्याला भरपूर समस्या अडचणी ह्या आपल्या जीवनामध्ये येत असतात. आपल्याला आपले भरपूर कामे हे अडकून राहिलेले असतात. समोर आपल्याला एखादी संधी चालून आलेली असते, परंतु त्या संधीचा आपल्याला लाभ होत नाहीत. घरामध्ये सततचे आजार असतात, लहान मुले सतत त्रास देतात, रडत असतात, खूप सारे संकटे हे आपल्यावर येत असतात. घरामध्ये धनहानी ही नेहमी होत असते. तर अशा वेळी आपण हे छोटे छोटे उपाय आहेत तर ते देखील करायचे आहेत. तर आपल्याला बघा, यासाठी आपल्याला कापूर लागणार आहे, भीमसेनी कापूर आहे तर तो आपल्याला लागणार आहे. चार पाच वड्या आपल्याला भीम भीमसेनी कापूरच्या घ्यायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला तेजपत्ता दोन तीन पाने तेजपत्त्याची घ्यायची आहेत, पिवळी मोहरी घ्यायची आहे, तसेच आपल्याला थोडीशी हळद, चिमूटभर हळद घ्यायची आहे, दोन लवंगा घ्यायच्या आहेत आणि एक वेलची, हिरवी वेलची असते तर ती आपल्याला घ्यायची आहे, खडेमीठ घ्यायचं आहे. तर हे सर्व साहित्य आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये किंवा दिवा जर असेल तर त्याच्यामध्ये या सर्व वस्तू आहेत तर त्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. मधील सर्व वस्तू आहेत तर त्या खूप अशा प्रभावी वस्तू आहेत. यातील तेजपत्ता, वेलची आणि लवंग हे देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि या वासाने देवी लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये आकर्षित होत असते. प्रमाणे खडे मीठ, पिवळी मोहरी ही घरातील जी काही नकारात्मकता आहे, निगेटिव्ह ऊर्जा आहे तर ती बाहेर काढण्याचं काम करते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा हे निर्माण करत असते. तर ह्या सर्व वस्तू आपल्याला काय करायच्या आहेत, एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर बघा, पहिल्यांदा आपल्याला त्याच्यामध्ये भीमसेन कापूरच्या वड्या टाकायच्या आहेत, त्याच्यावरती थोडंसं गाईचं तूप आहे ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर ह्या सर्व वस्तू आहेत तर त्या आपल्याला टाकायच्या आहेत. पिवळी मोहरी टाकायची आहे, तेजपत्ता, लवंग, वेलची आणि चिमूटभर हळद ही सर्व आपल्याला त्या एका मातीच्या भांड्यामध्ये ठेवायची आहे आणि मग आपल्याला देवघरासमोर बसूनच आपल्याला हे प्रज्वलित करायचं आहे. आणि मग हे प्रज्वलित केल्यानंतर काय करायचं आहे की आपल्या घरामध्ये जेवढे रूम आहेत फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून किचन, बेडरूम, हॉल सर्व रूममध्ये आपल्याला हे हा जो धूर आहे तर तो फिरवायचा आहे. आणि फिरवत असताना जय राम श्रीराम जय जय राम अशा प्रकारे आपल्याला जप करत राहायचं आहे, निरंतर जप करत राहायचं आहे. त्याच्यानंतर या सर्व वस्तू आहेत तर त्या आपण आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तिथूनच माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. तर असा आपला हा प्रवेशद्वार आहे त्याच्यावरून आपल्याला तीन वेळा हा वरून खालपर्यंत धूर हा दाखवायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपले तुळशी वृंदावन असेल तर तिथे देखील आपल्याला ही जी प्लेट आहे तर ती आपल्याला फिरवायची आहे, हा धूर आपल्याला फिरवायचा आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये संपूर्ण घरामध्ये हा धूर आपल्याला फिरून झाल्यानंतर मुख्य प्रवेशद्वारावरून आपल्याला तीन वेळा फिरवायचा आहे. त्यापूर्वी बघा आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर तो उघडा ठेवायचा आहे, खिडक्या उघड्या ठेवायच्या आहेत, जेणेकरून हा धूर आपल्या घरामध्ये पूर्णपणे पसरला पाहिजे की आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, वाईट दोष आहेत, वाईट शक्ती आहेत त्या संपूर्ण घरातून निघून गेल्या पाहिजेत. अशा प्रकारे हा धूर आपल्याला अवश्य फिरवायचा आहे. आणि याच्यानंतर मग हे सर्व थंड झाल्यानंतर तुम्हाला एखाद्या झाडापाशी सोडून द्यायचं आहे किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये देखील हे टाकून द्यायचं आहे. तर खूप असा प्रभावी हा उपाय आहे. या उपायामुळे तुमच्या घरामध्ये जी काही घराला नजर लागलेली आहे, मुलांना नजर लागलेली आहे, तुमच्या कुटुंबाला नजर लागलेली आहे, सर्व दोष अडचणी ह्या दूर होतील. खूप प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय तुम्ही आवर्जून करायचाच आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.